काय होते मग मागा मागायला काय देते पोट भर जवा काय देतो म्हणते पोटभर ते म्हणते काय जेवल्यानं पोट भरते बापू भरतच नाही जवल्यानं कधी कोणाचं पोट भरलं फक्त जेवा लागते बा म्हणून जेवा लागते आणि माया मागा लागले का थे खाऊ दे पोटभर देतो म्हणजे पण काय प्रेम देतो भक्तीचे तत्व देतो चिंतनाचा देव देतो गुरुचा सहवास देतो कशाने माग माग आला पण मागा मागा आल्यानं जर भगवंताचं चिंतन तुला भेटत असेल मागा मागा आल्यानं सत्संग जर तुला घडत असेल तर तसं माग मागं जाणं केव्हाही कामाचं आहे पण तशा सत्संगामध्ये मनुष्यानं नेहमी जावं त्याच्यासाठी वाट पडू नये का कोणा बलावरच पाहिजे कोणाची पत्रिका आलीच पाहिजे वाट नाही पाहिजे सत्संग आहे हरि कीर्तन आहे हरीच नाव आहे भजन आहे आनंदा भजन I'm oh oh a Tchau,